Amravati शहरातील प्रशस्त विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय म्हणजेच सुपर हॉस्पिटल या रुग्णालयात नव्याने सज्ज झाले. याच रुग्णालयात कठीण आणि मोठ्या आजाराची शस्त्रक्रिया होतात. मात्र या रुग्णालयात सुद्धा अनेक प्रश्न आणि समस्यांनी संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. जिल्हा स्त्री रुग्णालयात सुद्धा वराहाचा मुक्त संचार अनेक वर्षांपासून अनेकांनी पाहिला. आता विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय म्हणजे सुपर हॉस्पिटल या परिसरात सुद्धा वराहाचा मुक्त संचार होताना दिसून येत आहे. एकीकडे पावसाळा सुरू असताना साथीच्या आजाराची लागण होण्याची भीती निर्माण झाली आहे, तर दुसरीकडे अनेक आजाराचा उपचार घेण्याकरिता या ठिकाणी आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांच्या नजरेस वराह दिसून येत असल्यामुळे भीती निर्माण होत आहे. चक्क उपहारगृहासमोर वराह दिसून येत आहे. वराह पालनाचा व्यवसाय कोणाचा, याला कोण आश्रय देत आहे, यावर आता प्रश्न उपस्थित होत आहे. याकडे कारवाई करण्यास सुपर हॉस्पिटल प्रशासनाचे दुर्लक्ष का होत आहे, असा प्रश्न सुद्धा आता उपस्थित होत आहे.